नमस्कार. सायली खूपच चिडचिड करत असते. मीडियासमोर मधुभाऊंवरती प्रिया अनेक आरोप करत असते. त्यावेळेला सायलीला खूपच राग आलेला असतो. सायली मोठ्याने बोलते, तू काय वागतेस तन्वी, कळतंय का तुला? अगं जरा विचार कर तू तुझ्या वागण्याचा. मुळात तुझं वागणंच मला पटत नाही आहे. असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा लगेच पूर्णाजी उठते आणि पूर्णाजी प्रियाचं मुस्काट फोडत प्रियाला म्हणते, आत जा. अगं तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड, इथे थांबूसुद्धा नकोस. तू काय वागतेस तुझं तुला कळतच नाही आहे. अगं मुळात लाज वाटते आम्हाला तुला आमची सून म्हणायची. खरं सांगायचं तर तू असं कसं काय वागू शकतेस गं? जरा तरी विचार करत जा ना. तेव्हा लगेच ती मोठ्याने बोलते, पूर्णाजी तू या माणसासाठी माझ्यावरती हात उचललास. पूर्णाजी तुला काहीच कसं वाटलं नाही? त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, नाही वाटलं आणि मुळात मला काहीच वाटत नाही. या बघ, या गोष्टी इथल्या इथे थांबव. मुळात या गोष्टीचा मला विचारच करायची नाही आणि मीडियासमोर मला तमाशा नको आहे. आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि इथून चालतं पड. अगं साधा विचार करायला पाहिजे. जो माणूस आपल्या खोलीमधून सुद्धा बाहेर पडत नाही तो माणूस त्या वात्सल्य आश्रमामध्ये जाऊन खून कसा करेल? तन्वी, तुझ्या विचाराला काही काही अर्थ आहे की नाही? तू विचार करतेस की नाही? जरा विचार करत जा ना गं बाई. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, तुम्हाला माझा अपमानच करायचा आहे ना, करा. मला काही फरक पडत नाही, पण हा माणूस खोटारडा आहे. आपली नजर चुकवून तो नक्कीच त्या वात्सल्य आश्रमामध्ये जाऊन कुणाचा तरी खून करून आलाय. तेव्हा मात्र पूर्णाजीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि पूर्णाजी प्रियाच्या आणखीन एक सणसणीत मुस्काटीत लावत प्रियाला तिच्या रूममध्ये हकलते आणि तिला म्हणते, आता जर का रूममधून बाहेर जरी आलीस ना तरी तुझं थोबाड फोडे ना, निघ पहिल्यांदा इथून. तेव्हा मात्र प्रिया तिथून निघून जाते. त्यावेळेला लगेच मीडियावाले बोलतात, काय चाललंय काय तुमचं? अहो असं कसं काय वागू शकता तुम्ही घरातल्या सुनेशी? तेव्हा लगेच सायली म्हणते, एक एक मिनिट, पूर्णाजींनी घरातल्या सुनेशी कसं वागावं आणि कसं नाही हे तुम्ही सांगायची गरज नाही. आणि तुम्ही कोण समजता स्वतःला? तुमची लायकी तरी आहे का आमच्याशी बोलायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही प्लीज या गोष्टीमध्ये काहीही बोलू नका. आणि तुम्ही काय बोलताय ना ते तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी म्हणते, माझ्या नातसुनेशी कसं वागायचं हे तुमच्याकडून तरी अजून शिकायची वेळ माझ्यावरती आली नाही. आणि राहिला प्रश्न मधुकर पाटील यांचा, तर मधुकर पाटील या घरातून बाहेरच पडत नाहीत तर खुनाचा प्रश्न येतच नाही. पूर्णाजीने पूर्णपणे पाठिंबा मधुभाऊंना दिलेला असतो आणि अर्जुनने सुद्धा.
त्यांना अटकपूर्व जामीन मिळवलेला असतो, त्यामुळे मधुभाऊंना अटकसुद्धा झालेली नसते. मीडियावाले तिथून निघून गेलेले असतात. त्यावेळेला सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी thank you, आज तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिलात. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, हे बघ सायली, सत्याच्या पाठीशी मी कायमच उभी राहील. खरं सांगू का सायली, सत्य कधीच लपत नसतं आणि सायली सत्य मी कधी लपू देणार सुद्धा नाही. सायली, तू कितीही प्रयत्न केलास, तुला असं वाटत असेल की मी तुला ओळखलं नाही किंवा तुला माझ्याबद्दल रागसुद्धा येत असेल. त्यावेळेला सायली बोलते, नाही पूर्णाजी, मला तुमच्याबद्दल राग वगैरे काही येत नाही. खरं सांगू का पूर्णाजी, माझ्या मनात तुमच्याबद्दल प्रेमच आहे आणि कायम प्रेमच असणार. पूर्णाजी मला बाकी काही नको. तेव्हा पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, सायली खरं सांगायचं तर आमचंच चुकलंय. मला कळतंय ना सायली माझं काय चुकलंय ते, पण सायली माझ्यावरती विश्वास ठेव बाळा, मी काहीही चुकीचं केलेलं नाही. तेव्हा लगेच सायली मोठ्याने बोलते, पुरे पूर्णाजी, खरं सांगू का, मला तुमच्यावरती विश्वास आहे आणि तुम्ही कधीच खोटं बोलणार नाही याची शाश्वती आहे. प्लीज पूर्णाजी प्लीज, तुम्ही या गोष्टीचा विचारच करू नका. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच खुश असते. पूर्णाजी मधुभाऊंजवळ जाते आणि मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, कदाचित माझ्या वागण्याचं तुम्हाला नवलच वाटत असेल, पण मधुभाऊ माझ्यावरती विश्वास ठेवा. खरं तर मी तुमच्याशी या पद्धतीने बोलते कारण फक्त आणि फक्त मी तुमचा आदर करते म्हणूनच, बाकी काही नाही. खरं सांगू का मधुभाऊ, माझं चुकलं मला मान्य आहे, पण मधुभाऊ मी चुकीचं काहीच वागत नाही, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे. तेव्हा मधुभाऊ बोलतात, पूर्णाजी तुम्ही माझी माफी मागायची गरजच नाही. पूर्णाजी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही फक्त माझ्यासोबत राहा, बाकी मला काही नको. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, खरं सांगू का, मी तुमच्यासोबत कायम आहे, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा पूर्णाजी, कायम तुम्ही स्वतःचा विचार करा. तुम्ही माझ्यासोबत आहात, तुमचा आधार आहे, एवढंच माझ्यासाठी खूप आहे. तुम्ही माझ्यावरती जो विश्वास दाखवला त्याबद्दल खरंच thank you. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तुम्हाला thank you बोलायची गरजच नाही. खरं सांगू का पूर्णाजी, तुम्ही आज माझ्यासोबत मीडियासमोर जे भांडलात, प्रियाशी जे काही वागलात ते बघून मला खरंच खूप आनंद झाला. खरं सांगायचं तर मला एवढा आनंद झालाय की मी सांगूच शकत नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच खुश असते. पूर्णाजीला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला लगेच सायली मोठ्याने बोलते, पूर्णाजी खरंच thank you, एवढा आनंद झालाय की मी तुम्हाला सांगतच नाही आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तुमचे आभार कसे मानावे तेच समजत नाही. त्यावेळेला मधुभाऊ बोलतात, अहो आभार तर मी मानायला पाहिजेत तुमचे, तुम्ही ज्या पद्धतीने माझ्यासोबत उभे आहात ते बघून मला खरंच खूप आनंद झालाय. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच खुश असते.
त्यावेळेला पूर्णाजीला एवढा आनंद होतो. पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना आपण चुकीचं वागत होतो, आपण असं वागायला नको होतं. कल्पना, आपलं खरं तर चुकलं, मुळात आपण जे काही वागलो ते खूपच चुकीचं होतं. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पुरे, खरं सांगू का पूर्णाई, तुम्ही आज ज्या पद्धतीने तन्वीशी वागलात, तन्वीशी ज्या पद्धतीने बोललात, खरंच मला तुमची ती पद्धत आवडली. एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. त्यावेळेला मात्र पूर्णाजीला खूप खुश आनंद होतो आणि पूर्णाजी बोलते, तन्वीशी जे काही वागले ना ते योग्यच होतं, कारण तन्वी त्या लायकीचीच होती. तन्वीशी खरंच खूपच विचित्र पद्धतीने वागायला मलाच तिने भाग पाडलं. तेव्हा पूर्णाजी खूपच खुश होते, तिला खूपच आनंद होतो. पूर्णाजी म्हणते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सगळंच संपलंय. आता एक गोष्ट मला कळून चुकले, ती म्हणजे लवकरात लवकर मला सगळ्याच गोष्टी नीट करायच्या आहेत. त्यावेळेला पूर्णाजी खूप खुश होते आणि मोठ्याने बोलते, आता मी सगळं काही नीट करेनच. त्यावेळेला पूर्णाजी मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ तुम्हाला घाबरायची गरज नाही, कारण मी तुमच्यासोबत आहे आणि तुम्ही काळजी करू नका. आता आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहोत, त्यामुळे सगळ्या गोष्टीतून तुम्हाला आम्ही बाहेर काढणारच. तेव्हा मधुभाऊ खूपच खुश होतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पूर्णाजीच्या पाठिंब्यामुळे सायली अर्जुन आता ही केस जिंकू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.